जगभरात top 10 मध्ये आपली शाळा आली आणि ही top 10 मध्ये आलेली एकमेव भारतीय शाळा आहे आणि एकमेव सरकारी शाळा आहे. पब्लिक वोटिंग ज्यांना जास्त मिळेल या शाळेला ती शाळा विनर होईल. जी गरिबांची मुलं ह्या सरकारी शाळांमध्ये शिकतात तर एक प्रकारचा आत्मविश्वास येऊन त्या मुलांच्या शिक्षणासाठी खूप काही चांगलं घडू शकतं.
अनेक ठिकाणी जिल्हा परिषदेच्या शाळा दुर्लक्षित राहिल्याचं चित्र दिसतं. मूलभूत सेवा सुविधांची वानवा तर कुठे विद्यार्थ्यांची कमी होत चाललेली संख्या, अशा अनेक कारणांमुळे जिल्हा परिषदेच्या शाळांकडे बघून अनेकांची नाकं मुरडली जातात. मात्र अशातच आता काहीसं सकारात्मक पुणे जिल्हा परिषदेच्या एका शाळेबाबत घडलंय. नुकतंच जिल्हा परिषदेच्या एका शाळेनं जागतिक स्तरावर आपलं नाव कोरलंय. पुणे जिल्ह्यातील कन्हेरसर इथली जालिंदर नगरची ही जिल्हा परिषदेची शाळा आहे. इतर शाळांप्रमाणे या शाळेला कुठलेही बंदिस्त वर्ग नाहीत की कुठले बाकही नाहीत. मुक्तपणे इथले विद्यार्थी शिक्षण घेत असतात. प्रयोगातून शिक्षण हे या शाळेचं वेगळेपण आहे. इथले विद्यार्थी सतत नवनवीन प्रयोग करत असतात आणि त्यातूनच ते शिकतही असतात. त्यामुळेच ही जिल्हा परिषदेची शाळा इतर शाळांपेक्षा वेगळी ठरते. नुकतंच T for education या लंडनमधल्या संस्थेनं घेतलेल्या जागतिक पातळीवरील सर्वोत्तम शाळेच्या स्पर्धेमध्ये कन्हेरसर इथल्या या जालिंदर नगर जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेनं पहिल्या 10 मध्ये स्थान मिळवलंय. या शाळेबाबत इथले वारे गुरुजी काय सांगतायत पहा.
मागच्या वर्षी ऑनलाईन बातम्यांमध्ये बातमी माझ्या पाहण्यात आली होती की दिल्लीची एक शाळा वर्ल्ड बेस्ट स्कूल कॉम्पिटिशनमध्ये top 10 मध्ये आली म्हणून. थोडंसं कुतूहल म्हणून ज्यावेळेस मी सगळी माहिती पाहिली, संस्थेची माहिती पाहिली, त्यावेळेस मी एक निश्चित केलं होतं की आपली शाळा पण ह्या कॉम्पिटिशनमध्ये आपण उतरूयात, कारण सरकारी शाळांच्या पातळीवर आपण चांगलं काम करतोय, पण अशा स्पर्धामध्ये सहभाग घेतला तर जगात आपण नेमकं कुठं आहोत हे आपल्या लक्षात येईल. म्हणून या स्पर्धेमध्ये आम्ही सहभाग घेतला होता. जगभरातल्या लाखो शाळा त्याच्यामध्ये सहभागी झाल्या होत्या आणि प्रत्येक याच्यावर फिल्टर होत होता. मी पुढे गेलो, मुलाखतीला बोलवलं आणि शेवट आमच्या सगळ्यांसाठी आश्चर्याचा धक्का होता की आम्ही top 10 मध्ये आलेलो होतो. मात्र हा उद्देश आमचा पूर्वीचा नव्हता की आपण top 10 मध्ये यायचंय किंवा बक्षीस जिंकायचंय. आम्हाला ज्या गोष्टी पाहायच्या होत्या की जगभरात आपण कुठं आहोत, अजून काय करायला पाहिजे, कम्युनिटी डेव्हलप झाली तर त्यांचे वेगवेगळे उपक्रम आम्हाला कळतील, आपल्याला इथं शाळांमध्ये त्याचा वापर करता येईल. मात्र आमच्या अपेक्षेपेक्षा चांगलं काम करत आपल्या शाळेने जगभरात top 10 मध्ये आपली शाळा आली आणि ही top 10 मध्ये आलेली एकमेव भारतीय शाळा आहे आणि एकमेव सरकारी शाळा आहे. ही गोष्ट फार महत्वाची आहे याच्यामध्ये. आणि ह्या शाळेचं top 10 मध्ये आल्यानंतर आता पुढच्या टप्प्यावर ही शाळा म्हणजे या 10 शाळांना पब्लिक वोटिंग मिळेल आणि पब्लिक वोटिंग ज्यांना जास्त मिळेल ज्या शाळेला ती शाळा विनर होईल. मला असं वाटतं की एकमेव भारतीय शाळा असल्याने आणि सरकारी शाळा असल्याने आपल्या सगळ्यांची एक जबाबदारी आणि कर्तव्य येते की आपल्या ह्या शाळेला मतदान केलं पाहिजे. आणि भारतीय शाळा जिंकणं म्हणजे भारतीय शिक्षण पद्धतीवर शिक्कामोर्तब होते आणि सरकारी शाळा जिंकणं म्हणजे सरकारी शिक्षण व्यवस्थेच्या लोकांना कॉन्फिडन्स येतोय किंवा एक प्रकारची सकारात्मक वाटचाल या क्षेत्रामध्ये सुरू होईल. आणि आपल्या जी गरिबांची मुलं या सरकारी शाळांमध्ये शिकतात तर एक प्रकारचा आत्मविश्वास येऊन त्या मुलांच्या शिक्षणासाठी खूप काही चांगलं घडू शकतं आपल्या शाळांमध्ये असं वाटतं. धन्यवाद.
खरं तर काही वर्षांपूर्वी बंद पडण्याच्या मार्गावर असणारी ही शाळा होती. मात्र शाळेतल्या शिक्षकांचं योगदान आणि गावकऱ्यांनी त्यांना दिलेली साथ यातनं ही शाळा पुढे नावारूपाला आली. मुलांना हवी असणारी मोकळीक जर तुम्ही त्यांना दिली तर मुलं किती बहरू शकतात याचं उत्तम उदाहरण म्हणजे ही शाळा आहे. या शाळेमध्ये इतर शाळांप्रमाणे एका पाठोपाठ जसे वेगवेगळ्या विषयांचे तास होतात, नंतर मधली सुट्टी होते आणि पुन्हा काही विषयांचे तास होतात, असं नेहमीचं रुटीन अजिबात नाही. या शाळेमध्ये विद्यार्थी मधल्या सुट्टीनंतर काही काळ चक्क विश्रांती घेऊ शकतात. विशेष म्हणजे झोप घेऊन तरतरीत झालेली मुलं त्यानंतर त्यांना हवं ते अवांतर वाचनाचं पुस्तकही वाचू शकतात. विशेष म्हणजे वर्गात बसूनच पुस्तकं वाचली पाहिजे असा कुठलाही नियम नाही. तुम्ही वर्गात बसून, थोडं आडवं पडून किंवा अगदी झाडाखाली बसूनही पुस्तकं वाचू शकतात. लोकसहभागातून शाळा विकास या विभागामध्ये जालिंदर नगरच्या या जिल्हा परिषदेच्या शाळेनं सहभाग घेतला आणि पहिल्या 10 क्रमांकात आपलं स्थानही पटकावलं. बरं, या शाळेचं विद्यार्थ्यांचंच मंत्रिमंडळ सुद्धा आहे बरं का. त्यामुळेच अशा वेगवेगळ्या उपक्रमांमुळे ही शाळा वेगळी ठरते. त्यामुळे अशी आगळी वेगळी ठरणारी ही जिल्हा परिषदेची शाळा तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओ पाहण्यासाठी Lokmat डिजिटलला फॉलो करा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat व्हिडिओ.